MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जबरी चोरी, घरफोडी तडीपार गुन्हेगारास अटक. फलटण शहरामध्ये जबरी चोरी, घरफोडी सारखे गुन्हे घडू नये म्हणून माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांनी पोलीस ठाणे हद्दीतील पेट्रोलिंग करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने फलटण शहर पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी अंमलदार दिनांक 11/9/2025 रोजी रात्री 10च्या सुमारास दत्तनगर, सातारा रोड, हनुमाननगर परिसरातील पेट्रोलिंग करत असताना एक पिकअप गाडी सातारा ते फलटण रोडने भरधाव वेगाने वाकडी तिकडी चालत येत असल्याचे दिसल्याने त्या ताब्यात घेऊन चौकशी केला असता त्यातील चालक नामे निखिल उर्फ काळू सुरेश जाधव हा फलटण शहरातील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर जबरी चोरी, घरफोडी सारखे गुन्हे दाखल आहेत. त्यास दिनांक 28/8/2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांनी 2 वर्षाकरिता सातारा जिल्ह्यातून तडीपार केले असता सदरचे आरोपी याने तडीपार आदेशाचा भंग करून फलटण शहर पोलीस ठाणे हद्दीत मिळून आला आहे. त्याचे ताब्यात असलेली पिकअप गाडीबाबत चौकशी केली असता सदरची गाडी त्याने मुंबई शहर येथून चोरून आणल्याचे निष्पन्न झाले. म्हणून सदर आरोपी ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हे क्रमांक 298/2025, कलम 142/124 महाराष्ट्र पोलीस अधिनियम याप्रमाणे कारवाई करून त्यास अटक करण्यात आले आहे. तसेच पनवेल तालुका पोलीस ठाणे गुन्हे क्रमांक 239/2025, कलम 316 मधील फसवणूक करून चोरी केलेला पिकअप क्रमांक MH 46 CU 7123 ही त्याच्या ताब्यातून 5 लाख रुपयेचा किमतीचा पिकअप गाडी हस्तगत करण्यात आली आहे. तडीपार आरोपी नामे निखिल उर्फ काळू सुरेश जाधव, राहणार तावडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा याच्यावर फलटण शहर पोलीस ठाणेस गुन्हे क्रमांक 1 112/2016, 2 211/2024, 3 203/2024, 4 211/2024, 5 298/2025 चोरी, घरफोडी व इतर चोरीचे गुन्हे दाखल असलेली आरोपी फलटण शहर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान पकडला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा माननीय डॉ. वैशाली कडूकर, अप्पर अधीक्षक सातारा माननीय श्री विशाल खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण विभाग फलटण यांचे मार्गदर्शनाखाली फलटण शहर पोलीस ठाण्याचे माननीय श्री हेमंतकुमार शहा, पोलीस निरीक्षक श्री दिनेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक पोलीस अंमलदार बापूराव धायगुडे, आतिश चंदगुडे, निलेश काळुखे, दादासाहेब यादव, पूनम वाघ, राणी फाळके, स्वप्नील खराडे, जितेंद्र टिके यांनी केली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.